बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आमचा कौटुंबिक वाद होता, आमचा कौटुंबिक वाद पूर्ण झालेला आहे. आमचे नेते आहेत नितेश राणे साहेब, त्यांनी काही गोष्टींवरती आमची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर जी शंका माझ्या मनावर होती त्याचं निरसन झालं.
काय होती नेमकी शंका?
होती आता का माझ्या मनात आहे ती माझ्या मनात राहणार.
कारण तुम्ही जगजाहीरपणे सांगितलं होतं, स्टेटस ठेवलं होतं, त्यामुळे विचारणं गरजेचं आहे.
शंका होते आपसात, कौटुंबिक चर्चा कधी बाहेर करायची नसते.
मग आता तुम्ही काय नेमकं केलं? तुम्ही दोन ठिकाणी उमेदवारी दाखल केली अपक्ष.
हो, मी दोन्ही ठिकाणी अर्ज मागे घेतलेला आहे. मी यानंतर पक्षाचं काम करणार आहे. नितेश राणे साहेबांसोबत जसं आतापर्यंत काम केलं त्या पद्धतीनेच काम करणार आहे. त्यांना फार मोठं होण्याचं आम्हाला बघायचं आहे, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
हरकुळमध्ये
पुढील वाटचाल राजकीय दृष्ट्या तुमची कशी असेल पक्षातील?
कशी मी आहे ती, त्याचा बदल काय नाही, बदल कोणता नाही, शेवटपर्यंत राणेसमर्थक.
आता तुम्ही उमेदवारी आपले अर्ज मागे घेतला होता, पक्ष बंडखोरी केली होती. बंडखोरी मागे घेतल्यानंतर तेथील अधिकृत जे उमेदवार आहेत महायुतीचे, उदाहरणार्थ हरकुळमध्ये असलेले मनोज रावराणे असतील म्हणा, भाजपा सिंधू शिवसेनेचे, आणि फोंड्यामधील बबन हळदिवे असतील, यांना आपला सक्रिय पाठिंबा असणार आहे का? सक्रिय
आधी पहिले तुम्ही बंडखोरी कधी होते? जेव्हा अर्ज मागे घ्यायचा नसल्यानंतरची बंडखोरी. मी बंडखोरी केलेली नाही, मी विरोधात माझं मत व्यक्त केलं होतं. माझ्या मत
त्यांना सक्रिय पाठिंबा व्यक्त करणार आहात का दोन्ही उमेदवारांना, मनोज रावराणे हरकुळमध्ये आणि फोंड्यामध्ये बबन हळदिवे?
नितेश राणे साहेब जी जबाबदारी देतील ती खंबीरपणे पार पाडणार.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.